नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. आज दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद मतदारसंघाचे लाडके व लोकप्रिय आमदार माननीय संजय भाऊ कुटे यांची पिंपळगाव काळे जिल्हा परिषद शाळाला धावती भेट. आज राज्यभर जिल्हा परिषद शाळांमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाची उत्साहात सुरुवात झाली. त्याच पार्श्वभूमीवर मतदारसंघातील पिंपळगाव काळे येथील पुरस्कार प्राप्त जिल्हा परिषद शाळेला जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री संजय कुटे यांनी विशेष भेट दिली. शाळेच्या पहिल्याच दिवशी झालेल्या या भेटीदरम्यान शाळेच्या विविध उपक्रमांची, व्यवस्थापनाची आणि पर्यावरणाशी असलेल्या नात्याची माहिती घेतली व विद्यार्थी चिमुकल्याशी संवाद साधला. ही शाळा केवळ शिक्षणातच नव्हे तर एकूणच शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणारी आहे. गावातील ही जिल्हा परिषद शाळा सर्वाधिक पटसंख्येची असून तिचं निसर्ग सौंदर्य हे विशेष आकर्षण ठरतं. हिरवाईने नटलेलं, स्वच्छ आणि प्रेरणादायी परिसर असलेली ही शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आदर्श ठरत आहे. शाळेचे शिक्षकवृंदही अत्यंत अनुभवी, सेवाभावी आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीस कटिबद्ध असल्याचे विशेषत्वाने जाणवले. शाळेत शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच विविध उपक्रम, स्वच्छता मोहीम, विज्ञान प्रदर्शन, पर्यावरण स्नेही उपक्रम इत्यादींवर भर दिला जातो. त्यामुळेच शाळेला विविध शैक्षणिक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. पहिल्याच दिवशी विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांमध्ये नव्या उमेदीनं आणि प्रेरणेनं वातावरण निर्माण झाले. शाळेच्या या प्रगतीचे श्रेय संपूर्ण गावकऱ्यांच्या सहकार्याला, शिक्षकांच्या मेहनतीला आणि विद्यार्थ्यांच्या जिज्ञासेला द्यावे लागेल. शाळेच्या या कार्यामुळे पिंपळगाव काळे हे गाव जिल्ह्यातच नव्हे तर राज्यातही एक प्रेरणास्थान म्हणून ओळखले जाईल, यात कुठलीही शंका नाही, असे आमदार संजू भाऊ म्हणाले.